तुझा झाला, तुझ्यासाठी जीव माझा वेडा तुझा झाला. सांगू ग तुझला, समजावू तुझला, किती सांगू ग तुझला,
माका मी नाही येऊचय. आवय गे.
किती सांगू ग तुझला, किती समजावू तुझला, सांगू ग तुझला, समजावू तुझला.
अगे या ना कोणीतरी या.
तुझ्यासाठी जीव माझा वेडा तुझा झाला, तुझ्यासाठी जीव माझा,
अगे बाय गे. लक्ष लक्ष नाही, लक्ष लावू.
तुझ्यासाठी जीव माझा वेडा तुझा झाला.
ए असं काय पागल काय ह्या कवाचा नाल बघताय की का?
पाहुनी तुझा सुंदर रूपा,
पाहुनी तुझ्या सुंदर रूपा.
पाहुनी तुझा सुंदर रूपा, नभी चंद्रमा दुरू लागला.
अरे काय बोलताय तुम्ही? मी नाही येऊच. माझा बापूस तुका मारीन मारे.
नभी चंद्रमा,
अगे बाई गे या.
नभी चंद्रमा, नभी चंद्रमा दुरू लागला. सांगू ग तुझला, किती समजावू तुझला, किती सांगू ग तुझला, किती समजावू तुझला.
माका तू सांगा नको, तुका सांगून घ्यायचं. अजिबात सांगायचं ना.
तुझ्यासाठी जीव माझा वेडा तुझा झाला, तुझ्यासाठी जीव माझा वेडा तुझा झाला, तुझ्यासाठी जीव माझा वेडा तुझा झाला. पाहुणी तुझा,
अगे बाय गे, असं काय हो?
पाहुणी तुझा तुझा
अगे धावा मागे कोणीतरी. पाहुणी तुझ्या
सुंदर रूपा,
असं तू का? मी नाही येऊच.
नभी चंद्रमा
अगे बाय गे.
नभी चंद्रमा दुरू लागला, समजावू तुझला, सांगू ग तुझला, किती समजावू तुझला, सांगू ग तुझला.
अगे बाय.
तुझ्यासाठी माझा वेडा तुझा झाला, तुझ्यासाठी जीव माझा वेडा तुझा झाला, तुझ्यासाठी जीव वेडा तुझा.
मी ना आधी देऊसे, मी तुका सांगते हा, माझ्या वार्तेक येशील ना तुझा काही खरं नाही. असं माझं बापूस येत तर तुका मारून मारे टाके.
तुझा काय ब्रह्मदेव जरी इथं आला ना, मी माझा हट्ट मागे घेणार नाही.
अरे बाय माणसाक बघून जर नको तर काहीतरी होईशीत ना तर सांगते तुका, कोण कसं परून तर माका असं धरून तुका धडू शकेल ना, विसरायचे नाही मरासर.
अरे समज तुझी इच्छा नसताना लग्न विषय बाजूला राहू दे, या एकांतवासात मी सक्तीनं आणि शक्तीनं माझी इच्छा पूर्ण केले. कोण माझं काय करणार?
अरे माका हात तर लावून दाखय, माका हात लावशीत ना तर मी ह्या गंध काय करतले तुका समजता पण नाही.
काय
याच्यासाठी तुका सांगायला ठेवतं, इथून वाटेक लाग नाही तर सगळ्यांका सांगतलोय.
काय सांगते?
ये आणि हेका मार मार मार.
जाणार नाही ना, जाईन केव्हा तुला घेईन तेव्हा जाईन.
ओके बाई गे, माझ्या बाबतीत येऊ नको ती या या पाया पडते तुझ्या.
येणार नाही, यावं लागेल, यावं लागेल, यावं लागेल.
मी या तुझ्याकडे लगीन नाही होत. मी या नाही येऊ तर. ओके बाई.
नाट्यरसिको, रुद्र गावडे आणि लक्ष गावडे यांकडून माझ्या कलागुणाचा गौरव करून बहुमोल शंभर रुपयाचा पारितोषिक आलंय. त्याचप्रमाणे अनिता अनिल गवस नळेकर यांकडूनही माझ्या कलागुणाचा गौरव करून बहुमोल शंभर रुपयाचा पारितोषिक आलंय. त्यांचे व तुम्हा सर्वांचे आभार मानून या पारितोषिकाचा स्वीकार करतो.
एक नाट्यप्रेमी लक्ष गावडे यानं माझ्या कलागुणाचा गौरव करण्याचे लाख म्हणून शंभर रुपयाचं पारितोषिक केले. लक्ष गावडे त्याला देव गणपती गजानन श्रीदेवी माऊली सुआरोग्य दीर्घायुष्य देव ईश्वरीने प्रार्थना करून स्वीकार करतोय.
एका स्त्रीच्या सहाय्यतेचा फायदा घेणारा, एका स्त्रीवर अतिप्रसंग करू पाहणारा कोण आहात आपण?
दाट शंका या माझ्या इच्छा येण्याचा धाडस त्या तरुणाला केलं. तू कोण आहे?
ज्या पवित्र काशीत ज्याचा जन्म झाला आणि ज्या काशीचा नेता, या काशीचा राजकर्ता राजा सौदागर आपल्या समोर उभा आहे.
फार बरं झालं.
म्हणजे
मग ऐक राजा, या तुझ्या काशीच्या साम्राज्यात आतंक निर्माण करावा, जनतेचं जीणं मुश्किल करावं या हेतून हा काळ पुरुष आलाय.
हे कालपुरुष, माझी आपल्याला विनवणी आहे, कारण हे पुण्यक्षेत्र आहे आणि जिथं स्वैराचार आहे त्या स्वैराचाराला आळा घालणं एक क्षत्रिय म्हणून माझं कर्तव्य आहे.
राजा,
त्याला जर तुमचं आपलं बरं वाईट होऊ नये असं वाटत असेल, चला या काशीतून मागा फिरा.
मला एक सांग, या तुझ्या काशीत प्रवेश करण्याचा एक व्यक्तीनं प्रवेश प्रयत्न केला होता, आठवतंय?
पूर्ण आठवताय.
पाप पुरुष तो काय येत होता?
नक्कीच.
पुण्यमय नगरी पापमय करण्यासाठी.
बरोबर.
आणि मी जो आलोय तो त्यांचा आज्ञांकित नाव खळपुरुष आणि विषय का अधर्म, अत्याचार, पाप या प्रायश्चित करायचंय.
का म्हणून? वा. मग जिथं धर्म करावा, जिथं पापाचरण करावं म्हणून जर आलात तर जागा चुकली आहे तुम्हाला. ही अविनाशी काशी आहे. इथं चालू आहे तर पुण्य चालू आहे आणि या पुण्य क्षेत्रात जिथं जिथं अधर्म दिसत त्या अधर्माला ठेचणं.